बघितलं काय करतात, डोक्यावरच पडलेले आहेत. काय मुंबईवरनं काय शाणे आलेले आहेत म्हणजे गावाला गणपतीसाठी, पण त्यांना एवढी अक्कल नाही की गाडी कशी चालवतात. कारण की मुंबईला ते कशा पद्धतीने गाडी चालवतात ते पण काय आपल्याला माहीत नाही. कारण की मधली जी लेन आहे त्या लेननी गाडी चालवतात ते, म्हणजे आपण समोरचा दुसरा ड्रायव्हर जाणार कुठे ते मला कळत नाही, कारण की त्यांचे एवढा मोठा रस्ता असून ते दुसऱ्याच्या लेनमध्ये गाडी चालवतात. स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता मी सी एन जी टाकायला आलो होतो आणि सी एन जी टाकून आपलं झालेलं आहे. आणि आता मी घरी जातोय, कारण की आपल्याकडे गौरी वगैरे आलेले आहेत आणि आजचा दुसरा दिवस आहे. आणि मी ते सी एन जी काल मी आलो होतो सी एन जी टाकण्यासाठी, पण मला सी एन जी मिळाला नाही. तर आत्ता मी आलोय आणि सी एन जी आपलं टाकून झालेलं आहे. आता मी घरी निघालोय. तर तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे की आज आपण गौरीजवळ जाणार आहोत, कसं काय सगळं होणार आहे ते मी तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला मित्रांनो, आता आपण सी एन जी टाकून घराकडे निघालोय आणि तुम्हाला दिसेल की हा आपला घराकडे जाण्याचा रोड आहे. तर आता काय पाऊस पण पडत होता, अचानक पाऊस थांबलेला आहे. आता तुम्हाला दिसेल आता ड्रायव्हिंग चालू आहे आपली, कारण की आपल्याकडे जाताना पण आता रोड खराब झालेत. मुंबईला जशी परिस्थिती झाली तशी आपल्या रोडची पण परिस्थिती झालेली आहे. आणि इथं तुम्हाला एक दाखवतो मी, इथे इथे एक गाय आहे, म्हणजे इथे ॲक्सिडेंट झालं होतं तिची, मला वाटते पिल्लं वगैरे काय मेलेत, वासरू वगैरे, त्याच्यामुळे ही इथंच उभी असते. बरेच दिवस नोट करतोय मी, एक महिना झाला असेल, कारण की ती इथंच असते, याच जागेवर असते. काय काय माहीत काहीतरी लफडा झालेला आहे, त्याच्यामुळे ती बरोबर पावसाच्या सीझनला आता आली आहे, कारण की पावसाच्या सीझनला तिथे ॲक्सिडेंट झालं होतं. नवीन कारची रनिंग तुम्ही बघू शकता की झालेली आहे नऊ हजार सातशे त्रेसष्ट एवढी आपण रनिंग केलेली आहे. कारण की आपण गोव्याला पण हिला घेऊन गेलो होतो, मुंबईत दोन ट्रिप झाल्यात आपल्या गाडीच्या, नवीन गाडीच्या. आय टेनला आपण एकदाच घेऊन गेलो होतो मुंबईला, कारण की मी स्वतः ड्रायव्हिंग करून घेऊन गेलो होतो एकदाच. त्याच्या आधी I ten जाऊन आले, पप्पा घेऊन गेले होते एक ड्रायव्हरला घेऊन. तर आता हिला आपण गोवा आणि दोन मुंबई ट्रिप मारल्या आणि लोकलला इकडे आपली गाडी ही फिरत असते. तर अशी आपली हिची रनिंग झाली आहे आणि सर्व्हिस आपली आता दहा हजारावर हिची सर्व्हिस आहे. त्यामध्ये ऑइल चेंज वगैरे बरंच काय काय होणार आहे त्या सर्व्हिसमध्ये. तर तेव्हा पण मी जाणार आहे, ते पण तुम्हाला मी सगळं दाखवेन की कसं आपल्या इथे सर्व्हिस प्रोसेस कसं होतंय आणि कशा पद्धतीने आपण ते करणार आहोत. तर आधी आपण घरी जाऊया, कारण की मला भूक लागली. मी सकाळी म्हणजे सकाळी देवपूजा वगैरे केली, त्याच्यानंतर काय नॉर्मल खाल्लं असेल, उकडीचे मोदक वगैरे मी खाल्ले. त्याच्यानंतर मी तसंच आलोय, कारण की दुपारी मला मेसेज आला की सी एन जी आलेला आहे, एक वाजेपर्यंत मला मेसेज आलेला आहे. आणि आता तुम्हाला सांगतो चार वाजलेले आहेत मित्रांनो. तर मी आता घरी जातोय, पहिलं काहीतरी खातो, त्याच्यानंतर तुम्हाला मी सगळं दाखवेन की आपलं म्हणजे गणपतीचे कार्यक्रम कसं चालू आहे, गौरी वगैरे आपल्याकडे आलेले आहेत, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मला दोन तीन दिवस झाले, म्हणजे गणपती आल्यापासून मला शूट करता आलं नाही, कारण की इकडे काय होतं, स्पीकर वगैरे चालू असतात, त्यामध्ये जर गाणे असतात त्याच्यामुळे कॉपीराईट वगैरे येते, म्हणून मी काय शूट केलं नाही. आणि तो मूड पण येत नाही, कारण की ते गाणे वगैरे चालू असले की शूट कुठे करणार घरी, असं होतं. तर आता घरी जातो आणि तुम्हाला मी सगळं दाखवतो. आधी जेवण वगैरे घेतो, त्यानंतर पुढचं मी तुम्हाला दाखवणार, कारण की आपल्याला गौरीजवळ जायचं आहे. रात्री पण मी गेलो नाही गौरीजवळ, कारण की खूप दमलो होतो, त्याच्यामुळे काम करत होतो आपण.
तर आता जाऊया घरी. तर चला. काय मुंबईवरनं काय शाणे आलेले आहेत म्हणजे गावाला गणपतीसाठी, पण त्यांना एवढी अक्कल नाही की गाडी कशी चालवतात, कारण की मुंबईला ते कशा पद्धतीने गाडी चालवतात ते पण काय आपल्याला माहीत नाही. कारण की मधली जी लेन आहे त्या लेननी गाडी चालवतात ते, म्हणजे आपण समोरचा दुसरा ड्रायव्हर जाणार कुठे ते मला कळत नाही, कारण की त्यांचे एवढा मोठा रस्ता असून ते दुसऱ्याच्या लेनमध्ये गाडी चालवतात. अरे काय शाण्यानो, दुसरा आता तुम्हाला काय बोलणार यार, जाऊ दे, तुम्हाला वाईट वाटेल पण जरा विचार करा, कुठे काय टच वगैरे झालं तर उगाच कशाला राडी. तुम्ही गा-, मुंबईवरून गावाला आलायत ना, व्यवस्थित जरा गाडी चालवा. समोरच्या गावची लोकं जरा रागीट वगैरे असतात, कुठे काय टच बिच झालं ना उगाच वांदे होतील. आताच मला एक झायलोवाला क्रॉस झाला, शहाणा त्याची लेन सोडून माझ्या इकडे येत होता, त्याला तेवढं डोकं नाही, हॉर्न वाजवल्यावर परत बघतो वर करून. काय रे बाबा तुम्हाला करायचं काय तेच नाही काय कळत. बघितलं काय करतात, डोक्यावरच पडलेले आहेत. गाडी कुठं न्यायची? हे बघा काय खाली आलंय, गाडीचा टच झाला असता आता. इकडनं रोड आता चालू झालेला आहे आणि तुम्हाला दाखवतो की हा आपला सोमेश्वराचं मंदिर आहे, म्हणजे आपले जे गावचे देवता आहेत त्यांचं मंदिर आहे, तुम्हाला दिसेल. तिथे गाड्या पण बऱ्याच लागल्यात, कारण की आता दिवस कमी राहिलेत, गणपती बाप्पा आता जातील, विसर्जन होतील. त्याच्यानंतर इथं आता लोकं काय काय मुंबईला जाणारे असतात, त्याच्यामुळे ते आता इथे मंदिरामध्ये येतात आणि जाता जाता येतात, त्याच्यानंतर मग मुंबईला जातात. आधी मंदिराजवळ येतात, त्यानंतरच मुंबईला जातात. तर आपण पण इथे हॉर्न वगैरे वाजवूया आणि आता आपण जाऊया. तर आपला हा रोड आहे घरी जायचा. ह्या मित्रांनो, ह्या ब्रिजवर पाणी भरत असतं पावसामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की आता याच्यावर जरा कॉन्क्रीट माल वगैरे टाकून दिलेले आहे. पण तुम्हाला दिसेल इथे जी खडी टाकले त्याचं कारण मेन म्हणजे हा पाणी आहे तो सगळा भरतो, त्याच्यामुळे आपला हा रोडच ब्लॉक होतो. या ब्रिजवरनं पण पाणी जातं, वांदे होतात सगळे. हे बघा काय रोडची परिस्थिती झाली बघा. रोड करायला घेतलाय म्हणजे ग-, यांची गंमत काय असते रोड करणाऱ्यांची, बरोबर पाऊस येत असतो ना त्याच्या एक दोन महिने अगोदर हे रोडचं काम चालू करतात आणि बरोबर पाऊस आला की त्यांना माहिती आहे दोन महिन्यात काय रोड बनणार नाही, पाऊस आला की लगेच कल्टी. अरे शाण्यानो, रोड तरी व्यवस्थित बनवा का नाही. आता बरोबर पाऊस, अं, मला वाटतंय पाऊस गेल्याच्या नंतर सहा महिन्याने हे येणार आणि सहा महिन्यात काय रोड होणार आहे का मला सांगा. पूर्ण खडी टाकले, वरती माती टाकले, माती तर वाहून गेली सगळी खडी आता तुम्हाला दिसेल इथे. हे बघा घरी आलो, त्याच्यानंतर जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. आणि आता मी बागेत जातोय, म्हणजे आपल्याला शेळी काढायची आहेत, तर शेळी आणायला मी जातोय. स्वराज सार्थक पण माझ्या मागे तुम्हाला दिसतील. ही गाडी बाहेरच लावली, पप्पा कुठे जात आहेत बाहेर, त्याच्यामुळे. आपली आयटन बघा राणी आपली, हे बघा. तर जातो, तुम्हाला दाखवतो की शेळ्या आपण आता पाडणार आहोत, तर तुम्हाला दाखवतो तिथे जाऊन. तर चला, ही वाट आहे, म्हणजे आपलं ही जी जागा आहे, आपलं घर सा खालीच आहे, खालच्या साईडला. स्वराज पण माझ्यासोबत आलेला आहे.
पोलं दाखव पोलं.
हो थांबते, जाऊ ते जाऊ नका, चावेल तुला तो. तिकडे मित्रांनो कालबीचे हे तुम्हाला दिसेल, कालबीचं हे झालंय छत्ता, म्हणजे छत्ताच ना, that is that.
माझं पोलं काय पोलं
तर हे आपण कलमा बांधलेले आहेत, तिथं तुम्हाला दिसेल की कशी कलमा बांधलेली आहेत, ग्राफ्टिंग केलेले आहे. सार्थक कुठे गेला? अरे ये
मास्क्या चालते मास्क्या
मस्की. तर बागेत जातोय आपण, स्वराज पण माझ्यासोबत आहे. तर आता वरच्या बागेतून जाऊया, कारण की इथून खालतून जायला मी साफ नाही केले.
मास्क्या चावायला
इकडे ग्रास कटर आणून मी साफ केलं होतं, तर इथून जाऊया आपण. हे बघा इथून परत गुरं आली होती वाटतं बागेत, गुरं
कुठं
ट्याव ट्याव
ट्याव ट्याव ट्याव.
ट्याव. तर मित्रांनो ही आपली बाग आहे, म्हणजे दोन बागा आहेत, म्हणजे एक एकत्रच तुम्ही बोलू शकता, म्हणजे दोन पार्टमध्ये डिवाईड केलेले आहेत. तर हे लिंबीची झाडं वगैरे, लिंब पण वरती किती लागलेत दिसेल तुम्हाला. सार्थक हे बघा खाली बघा किती पडलेत. खरं सॉरी लिंबू बघ, उचलू नको, खराब होते. आता शेळं तिकडं आहे, तर कसे काढायचे ते बघूया. हे मी ग्रास कटर आणून सगळं कटिंग करून टाकलं होतं मागच्या वेळी, म्हणजे झाले दोन तीन दिवस झाले गणपतीचं आता. हे बघा वरची आपली बाग पहिली जुनी वाली किती स्वच्छ आहे बघा, तुम्ही बघू शकता, मला अजिबात घाण दिसणार नाही. खालची आपली बाग म्हणजे आताच रेडी होते झालेले आहेत, तर एक चार चार पाच पाच सहा वर्ष झालेले आहेत.
चल सुपाऱ्या उचलूया, सुपाऱ्या उचलूया
एकदम नारळ बाग किती सोलून ठेवलेले आहेत आपण ना.
आपण.
हे बघा, हे बघा इथे पण नारळ आहेत. तर आता बागेमध्ये आपण आलोत पूजासाठी, आपल्याला शेळ्या घेऊन जायचे आहेत, कारण की तिची तब्येत ठीक नाही, तिला बरं नाही, त्याच्यामुळे जरा हां शेलून येतो.
शेरण येताव.
<laughs> शेळ्या आम्ही घेऊन जाणार आहोत. ए भाई बोल ना.
होय शेरण येताव, शेर आमची शेर.
तर सार्थक पण आलाय. काय व्हिडिओ करतोयस काय रे तू बाबन्या? चल हे आपण जातोय कुठं पुढं, इथून खाली उतराय सावकाश.
हा उतराला मी.
खाली बागेमध्ये तुम्हाला दिसेल की किती झापा वगैरे पडले आहेत, कारण की आता पावसाच्या ह्याच्यामध्ये पाणी जास्त झालं ना की झाड तुम्हाला सांगतो माडाची झाडं वगैरे ते झापा वगैरे सोडतात. हे बघा तुम्हाला दिसेल सगळीकडे पडलेलं आहेत. हे बघा हिरव्याच आहेत त्या, त्याच्यामुळे तर आपल्याला शाळा घेऊन जायचं आहे. तर बघूया आता, ते वरवरती आहेत, मी काय काठी पण नाही घेऊन आलोय. तिथे एक जवळ आहे, तो पण आता हाईटला वाढलेला आहे, तर बघूया त्याचं का जाऊन काय होतंय. हे चौकाश आहे, तुला काय खुटकुटा भरलाय की कुतकुत कुतकुत करतोय? हे पाईपलाईन आपण केलेली होती, तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये मागच्या, म्हणजे मला फॉलो करत असेल तर. हे बघा, आपण आत्ता इथे शेळ्या काढायला आपण आलोय खरं. ते शेळ्या आहेत बघा कुठं वरती. काय रे काढायचे कसे?
समजत नाही आपल्याला.
मित्रांनो आता मी वरती शेळ्यावर चढतोय आणि जर तुम्हाला दिसेल की म्हणजे माडावर चढतोय आणि वरती जाऊन मी शेळ्या काढणार आहे, कारण की आपण काही साधन आणलेलं नाही, शिडी नाही किंवा काठी काय नाही, तर वरती चढूनच मला ते काढावं लागणार आहे. तर मी तुम्हाला जातो आणि दाखवतो.
हम्म. हम्म.
दिसतोय की मी?
हम्म.
हम्म झाली.
कुठकर बस.
बघते.
पाय सरतक सरतक
म्हणा.
हम्म.
पाय सरतक.
अरे आयला ती मच्छर चावते तू तर.
शेळे काढलेले आहेत, नारळ काढलेले आहेत आणि वरती चढलो होतो मी. आता आपण घरी जाऊया. मी, सार्थक आणि स्वराज तिघ जण आहोत. हे बघा
आणि आम्ही.
जड किती आहेत बापरे. जायला मला मिळालं नाही. आता मी आरतीसाठी गेलो होतो गौरीला, पण ते जरा धावपळ होती त्याच्यामुळे मला तुम्हाला दाखवता आलं नाही. पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जरा वरती गेलो तर आता मी जाणार आहे थोड्या वेळानं, पण रात्रीचं तुम्हाला व्यवस्थित ते दाखवता येणार नाही मला. पण आजसाठी एवढंच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जे दाखवलं आहे, जे सांगितलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.